बातमी मुख्यमंत्री EknathShinde यांच्या संदर्भातील. शिवराय पुतळा प्रकरणी मुख्यमंत्री EknathShinde यांनी माफी मागितलेली आहे. मुख्यमंत्री EknathShinde यांनी माफी मागितली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेमध्ये या संदर्भात माफी मागितलेली होती आणि यानंतर आता स्वतः मुख्यमंत्री EknathShinde यांनी माफी मागितलेली आहे. शिवराय पुतळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. मुख्यमंत्री EknathShinde यांनी माफी मागितली आहे.
पुतळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि नेव्हीने जो कार्यक्रम सहा महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एका चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याचं उद्घाटन झालं, लोकार्पण झालं, परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्याचबरोबर नेव्हीचे अधिकारी होते.